जय भीम, जय महाराष्ट्र. मी विशाल संगारे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये I am विझीमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आपण चाललो आज वादनाला, अंबरनाथला. तिथे आज वादन आहे. पथकाचं नाव मला सध्या मला एवढं माहिती नाही, गेल्यावरती आपल्याला माहिती पडेल. तर आता दादरला आपली सगळी पब्लिक तिकडे भेटणार आहे, आपली पूर्ण टीम. तर आता आपण निघतोय. मी निघताना ब्लॉग चालू केल्यासाठी सॉरी, कारण की लेट झाला आहे. तर आता मी निघतो आणि डायरेक्ट आपण जाऊन दादरलाच भेटू आपल्या सगळ्या पूर्ण टीमसोबत, कारण की आता खूप लेट झालं तर मध्ये मला शूट करायला भेटणार नाही. तर आपण दादरला जाऊ आणि आपल्या पूर्ण टीमला भेटू. सो चला, तुम्ही आता लास्टपर्यंत माझ्या ब्लॉगसोबत असेच राहा. तर चला बघूया आपण पुढे काय होतं. मी पोचलो आता दादर स्टेशनला आणि आपले आपली पूर्ण टीम आपल्याला भेटलेली आहे. आपली पूर्ण टीम आपल्याला भेटलेली आहे. आणि इथे आता एक असा विषय झालेला आहे,
ए चड्डीवर आहे.
असा जाणार आहे हा वादनाला. काय बोलते मंदाबद्दल?
बोल ना मंदवदन.
तिकडे बघ.
आम्ही
चला आता घ्यायचं सदरा.
चला सदरा घ्यायला जाऊ पहिला आपल्या भावाला.
हे घे, बोलतोस का तुझी आयटमशी?
हॅलो, कुठे पोचला?
पोचली रे.
पोचली पोरगी आहे.
अच्छा, कामावर आहे. ठीक आहे, मग काम धंदेच कर चल. हा हा, अजून काय?
हे बैगन
एक मिनिट थांब, ब्लॉग चालू आहे. चला आपण आता पहिला कुर्ता घेऊ आणि मग फुरसतमध्ये भेटू.
चला, याचा कुर्ता घ्यायचा.
हे भुकीच्या चक्कर मध्ये.
चलो, कुर्ता घ्यायला आलोय आपण. कुर्ता घेतलाय.
हम्म लिया लिया
कुर्ता लिया की नाही?
पन्नासला येतो.
अभी पजामा
कोणाला मार्केट, कोणाला बार्गेनिंग करायची असेल ना, बार्गेनिंग.
दोनशे रुपयात कुर्ता.
एक पायजामा दे
पाचशे रुपयाचा कुर्ता दोनशे मध्ये घेऊन घेतला हिने मॅडमने.
पायजामा. हाँ
या ऐका आता
पैजामा का भी है क्या प्राइस? दो सौ.
अभी हो गया वन फिफ्टी हो गया.
बार्गेनिंग बघा आता.
दिखाओ पैजामा दिखाओ.
यांच्या बापाचा
हे चड्डी वाल्याचा. हे चड्डी दिखा.
चड्डी वाले चड्डी वाले
हा चड्डी चड्डी चड्डी.
तो तेरे मैंने से पेन क्या है मैं इतना याद रख.
हो मेरा नसीब, तेरा मेरा सुनना भाई.
थर्टी फोर होगा.
हाँ हो जाएगा.
हो जाएगा मेरा
थर्टी टू है मेरा.
खोला कपड़ा.
पतली कमर दिखा, पतली कमरिया बोले.
ये पतली कमर दिखा.
बोले हाय हाय हाय.
ए हाय पण
हे बघ ना, पतली जरा बरोबर आहे.
बघ लावून बरोबर आहे ना?
कितीला राव?
आता ना आता दोनशे रुपये तर शंभर रुपयामध्ये घेईल बघा.
कुर्ता पण दोनशे, पण दोनशे.
अरे भाई
कुर्ता मला साधा बेल्ट येईल, पैजामामध्ये नाही. पैजामा सगळ्यांवर चालतो तसं आहे.
मग तो पण साधाच द्या, वन टाइम यूज साठी.
पण तो नाही ना, तसा नाही
झालं हे, झालं भाई, झालं. होय, झालं झालं. हो मॅडम.
दिले पण पैसे. इथं मंदा बदा रे तू.
दादा प्लेन बटन आहेत का?
बटना नाही.
कुर्ता कुर्ता किधर है लेकिन?
अभी किधर बनेगा इधर?
चलो
आता इधर कुर्ता.
चला, अजय येतो, आम्ही लोक अजयसाठी थांबलेलो आहे. आता सगळ्यात पहिली तर मी आपल्या टीमची ओळख करून देतो. आपले भावी ढोल वादक यश पेडमकर, महाराष्ट्राचे ताशा सम्राट निर्मळ,
नमस्कार. काय माहित कोण आहे?
बेबी पांडा, समीक्षा
तुला सोड.
मंद मंद.
आणि ही मंद पथक. मंद पथक
दादा कसा?
प्रांजल.
ए
बस.
आता अजून आपला एक ताशा मास्टर येतोय, तो आला की मग आपण सगळेजण निघू. डायरेक्ट लो स्पॉटला भेटू आपण. चलो.
सो गाईज, आता आम्ही अजयची वाट बघतोय, अजून तो आला नाहीये.
अच्छा.
कंटाळलो आम्ही उभे राहून राहून.
तिला काय बोलतात ते,
सगळ्यात लेडीने केलं नाही, सगळ्यात लेडीने केलं नाही.
ए गपरे.
माझा ब्लॉग ती कंटिन्यू करणार आहे आता यापुढे पूर्ण. आजच्या दिवसाचा माझा पूर्ण ब्लॉग ती कंटिन्यू करणार आहे, कारण की तिला ब्लॉग बनवणं शिकायचं आहे. त्यामुळे मी तिला बोललो माझा आजचा ब्लॉग तू कंटिन्यू कर. तर आजचा माझा पूर्ण ब्लॉग ती कंटिन्यू करणार आहे. काय चुकलं असेल, काय चूक झाली तर मोठं मन करून क्षमा करा, पहिल्यांदा आहे तिचं, त्यामुळे समजून घ्या.
खरंच. सो यशदा काय,
मंद बदक.
आमचा लेट कमर आलेला आहे अजय. नमस्कार बोला.
कबीर सिंग, कबीर सिंग.
काय बोलताय तुम्ही?
वहिनीला सोडायला गेलेला.
अरे वहिनी.
काय बोलता तुम्ही?
आता ट्रेनच आहे आम्हाला.
चला आता ट्रेन नाही आम्हाला, आता खूप गर्दी आहे.
आणि गर्दी बघा,
गर्दी बघू शकता तुम्ही,
जॅट आहे जॅट, ट्रेन नाही जॅट आहे.
गर्दी दाखव ग, गर्दी दाखव, ए गर्दी दाखव.
गर्दी बघू शकता, गर्दी गर्दी.
पूर्ण काढला
काय करणार
तू निर्मला कॉलेज में क्यों नहीं लिया?
आता आम्ही ट्रेन मध्ये बसलेलो आहे,
सायली बरोबर आहे.
पट्टा मारते, फट्टे मारते तेरा फिर तो.
सगळे बसलो इथे, सगळे आहे. आता पोचल्यावर भेटूया.
बिझी ए त्याचा मेन आहे तो कुठे आहे?
कोण? आणि हा बिझी इथे बसलाय, त्याचा मी ब्लॉग चोरलाय. ब्लॉग चोरलाय बोलतोय.
बाबा हजार रुपये तर कर ना मला.
बघा लेट लेट कमर. भेटूया.
पण लेट झाली.
ट्रेनमध्ये बसलोय. ट्रेन ॲक्च्युली आम्हाला पूर्ण खाली भेटते, पूर्ण ट्रेन खाली आहे. तर आपल्याला अंबरनाथला जायचं आहे.
हा नाही आयटम चलेगा चलेगा, एक साल से सिंगल बैठा हूँ क्या आयटम से
आणि का हा केस सारखा सारखा वरती येतोय?
तर चाललो आता आम्ही लोक अंबरनाथला आमच्या वादनाला. सगळी पब्लिक बसली इकडे. जसं मी तुम्हाला मगाशी बोललो, आपला माझा ब्लॉग प्रांजल कंटिन्यू करणार आहे, तर तीच कंटिन्यू करेल. तिच्याकडनं थोडं काय चुकलं तर समजून घ्या सगळ्यांनी. बाकी आज वादनाला मजा येणार आहे. आणि आज कुठलं पथकाचं वादन आहे मी तुला सांगतो. ए पथक कोणतं आहे?
शौर्य.
शौर्य पथकाचाच वादन आहे, तर त्यांच्या वादनाला आपण चाललेलो आहे. तर अशा ब्लॉगला कंटिन्यू राहतो मी.
इससे गंदे फोटो मेरे पास.
इतने बड़े बाल रखना बच्चों का खेल नहीं है। इसके लिए रोज घर वालों की पचास गालियां सुननी पड़ती हैं।
भाई स्ट्रगल करून फायनली पोहोचलेलो आम्ही लोक.
फायनली
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
अंबरनाथ स्टेशनला आम्ही लोक पोहोचलो आहे.
भाई सामने के
नेटवर्क नाही चालत रे इकडे.
आणि आम्ही लोक आता जस्ट पोहोचलोय अंबरनाथला. आता आम्ही लोक चाललो आपल्या लोकेशनला, आपल्या वादनाला. तर आपण आता जाऊ आणि बघू तिकडे आपलं कसं काय विषय तो. डायरेक्ट स्पॉटवरती जाऊन भेटतो तुम्हाला. चला.
सो गाईज, आता आम्ही पोचलोय प्लेसवर,
फिर से आ गए रे बाबा.
ऑर्डर प्लेसवर. खूप ऊन आहे, डोकं दुखलं, डोकं उठलं, चक्रा यायला लागल्या. हा बघा तुमचा सगळ्यांचा विजी विषय खोल आहे खरंच. चला भेटूया ऑर्डरवर.
फोटो काढून दादाला पाठव ना.
दादा भाई दहा प्रश्न विचारन.
प्रांजल. प्रांजल.
गेलं होतं काय पुन्हा विचारून गेलास.
क्यों गया नहीं दादा?
माँ का भरोसा और डेंटिस्ट का सुझाया कोलगेट.
कंटाळा आ रहा था गर्मी में, घर पे बोले थोड़ा बाहर का घर में देखता.
मैं अंबरनाथ का गर्मी देख.
आपला भाव खूप वर्षांनी भेटला आपल्याला.
प्रॅक्टिसला जातो तू? प्रॅक्टिसला जातो मग काय टेन्शन नाही तुला.
खूप वर्षांनी भेटला आहे ना राम? वर्षांनी ना?
प्रॅक्टिसला जातो, सगळं आदनला जातो.
वर्षांनी आम्ही लोक भेटलोय एकत्र वादनाला परत.
एक पण वादन नाही.
ऊन एवढं आहे ना, नाही सांगू शकत, खूप ऊन आहे.
हा काय इमर्जन्सी झालं तर नाही गेलं.
दोन वेळा खाल्लंय तरी पण हिला चक्कर यायला लागली, दोन वेळा खाऊन.
आता पण खाई.
घ्या, अजून बाकी आहे, अजून अजून समोसा पाव बाकी नाही त्या बॅगेमध्ये. समोसा पाव अजून बॅगेमध्ये बाकी आहे.
म्हणून मी दो वादन नाही गेलो.
चला डायरेक्ट वादन चालू झालं की भेटू मग आपण. चलो. थोडा गरम होता ना इकडे, नाही माहिती. दोघे जण येऊन इथे मस्त रिक्षात बसलेले आहेत.
मस्त नाही, इथे पण गरमच होत आहे.
आणि आपली पब्लिक मेहनत करते, दाखवतो तुम्हाला. अजय, अजय, तुझी फिलिंग काय?
आता असं म्हणजे असं मग आता
माझी फिलिंग आता आलो नाही.
फिलिंग
माझी फिलिंग आता आलो नाही, मी एकटाच आहे.
खोटारडे, आयुष्यभर बेकार खोटा बोलतो. आता बोलतो डिप्रेशन मध्ये भांडणं झालेत आणि बोलतो नंतर काय की नाही सिंगल आहे. ओके.
त्याच्यामध्ये
जाम गरम होत आहे आणि लय विषय झाला विषय. आणि आपली मागे मेहनती लोक बघू शकता, मेहनती मेहनती मेहनती
नाही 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 हा विषय टाकलाच पाहिजे, कळलं पाहिजे ना नंतर.
बाबा बाबा हिला घे, बाबा हिला घे. इंटरव्ह्यू घे ना हिचा.
नको ओळखी विळखीचे नाहीत.
ऋतू जा इंटरव्ह्यू दे.
अरे
चला डायरेक्ट आपण आता डायरेक्ट वादन करताना भेटू, कारण की आता सध्या फोन काढायला भेटणार नाही मला. डायरेक्ट वादन करताना भेटू. चल, चार वाजलेत. सकाळी आठ वाजता घरातून निघालोय.
आणि हा डोकं खातोय कॉलवर,
आठ वाजता घरातून निघालोय आम्ही लोक.
आणि हा बाई कॉलवर डोकं खातोय आपला.
सकाळी बारा साडेबारा एक वाजता आम्ही लोक लोकेशनला पोचलो. चार वाजलेत, अजूनपर्यंत वादन काय चालू झालं नाही. शेवटी किती झालं तरी पॉलिटिक्स, कधी वादन टायमावर चालू होत नाही, कुठल्याच गोष्टी टायमावर नाही. ते बोलतात ना सरकारी काम सहा महिने थांब, तो वाला हिशोब चाललाय. चार वाजले आत्ता, अजूनपर्यंत वादन झालं नाही. तोंड बघू शकता सगळ्यांची. अवतार घरून मस्त मेकअप बिकअप थापून आली होती, सगळा उतरलेला आहे.
तो पण उतरला, आता परत करणार आहेत एक तास.
इथे आमचा हा पण माणूस चांगला गोरा होता सकाळी निघाला तेव्हा, आता काळवंडलाय.
तेच तर. आणि याला पोरगा आवडलाय, पोरगा पाहिजे ना रे तुला?
अजून पण दाखवतो, अजून पण अजून पण असे दोन जण आहेत जे वैतागलेले स्वतःला. फ्रेश होऊ पटापट आणि थोड्या वेळामध्ये वादन चालू होईल. माझा अर्धा रुमाल माझा ब्लॅक ब्लॅक झालाय पूर्ण, सगळा घाम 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 पुसून स्वतःचा कुर्ता माझा खराब झालाय.
याला निघाला.
चला पटापट फ्रेश होऊ, तोंडावरती पाणी बिणी मारू, फ्रेश होऊ आणि डायरेक्ट वादनाला भेटू. चलो, काय बोलायचं आहे?
बाय गाईस.
हाय झोप तू.
झालं झालं झालं?
सो गाईस, सो गाईस बंद कर. नाही
बाकी आहे.
अजून काय नाचायचं आहे?
हा
अजून काय?
याला भेटली आहे कोणतरी, याला भेटलाय कोणतरी आता.
भेटली आहे, भेटला नाही.
ए भेटलाय.
चला आपण डायरेक्ट वादन चालू करताना भेटू.
भाई फुल धमाल धमाल, मजा येते. कसं वाटलं? कसं वाटलं?
मस्त वाटलं, मस्त.
वन साइड वन साइड भाई, मजा येते, मजा येते, फुल धमाल येते भाई. मजा दिला, मचा दिया, मचा दिया भाई लोग ने, मचा दिला है. भाई मजा दिला, मजा येते. डेढ़ सौ रुपया लगेगा वीडियो का, डेढ़ सौ भाई. बाकी वन साइड, वन साइड केला. मजा येते, मजा येते भाई. तुफान तुफान.
शिक्षण विचार मोलाचा, जपावा ज्ञानाचा सागर, वसा असे त्याचा.
तुफान तुफान तुफान,
साथीला थोरांची शिकवण, नाही कधी झुकला.
मजा येते वाजवायला. जायला.
विरोधी मोजून जमले त्याच्या हिशेब कामाचा. जबाबदार जबाबदार, कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा.
श्रीकांत शिंदे,
नवा अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे.
Something new. So just आत्ता आमचा जस्ट वादनाचा पॅकअप झाला आहे. जास्त व्हिडिओ शूट करायला भेटला नाहीत मला, जेवढ्या मी केल्या तेवढ्या माझ्याकडनं झाल्या तेवढ्या मी केल्या शूट. जास्त मला शूट करायला भेटलं नाही ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर. वाद माझा फोन बॅगेमध्ये होता आणि मी वादन करत होतो, त्यामुळे जास्त मला करायला भेटलं नाही. त्यामुळे खरंच मनापासून सॉरी. वादन झालं, सुपर्ब झालं, मस्त आलं वादन आज, खूप मजा आली. आणि सगळे बघू शकता मागे बसलेत, आराम करतायत. मजा आली वादन करून, खूप धमाल आली. आता इकडनं आम्ही लोक थोड्या वेळामध्ये तर निघतोय आपल्या जायला, बाकी बघू पुढे कसा काय प्रवास. चला, आणि माझ्याकडे पण फोनची चार्जिंग कमी आहे, सो त्यामुळे बघू आता पुढे. चलो
सो गाईज, आता वादन संपलंय आणि आता आम्ही स्टेशनला आलोय.
जोरात बोल.
अच्छा.
खूप थकलोय, खूप म्हणजे खूप. आता डायरेक्ट आम्ही
बा माझ्या प्रांजलने जाम वादन केलं, माझ्या बाळाने लय वादन केलं, भरपूर लय हमाली केली ती.
खरंच वादन कमी आणि चालणं जास्त असं होतं सिरियसली.
बाकी आज मजा आली, बाकी आज मजा आली, मजा आली वादनाला.
चला,
कसं काय मंडळी, आम्ही लोक आता पोचतोय जस्ट स्टेशनला, Ambernath स्टेशनला आम्ही लोक जस्ट पोचलो आता.
Yes guys,
आणि आता आम्ही लोक पहिला गेलो तो वादन वगैरे झालं, मग तिथे आम्ही गेलो तो यशच्या काकांच्या घरी आमची सोय झाली होती सर्व जेवणाची वगैरे, तर आम्ही तिकडे जेवण वगैरे मस्त केलं. कारण की फोनमध्ये चार्जिंग कमी होती, त्यामुळे मला फोन चार्जिंगला लावायलाच लागला, कारण की मला पुढे सुद्धा ब्लॉग कंटिन्यू करायचा होता. तर मी फोन चार्जिंगला वगैरे लावला, जेवलो वगैरे मस्त. आणि आता आम्ही लोक निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर विषय आता असा आहे की आम्हाला लास्टची ट्रेन आहे साडे अकराची अंबरनाथवरनं, तर ती पकडून आम्ही चाललो आता डायरेक्ट बोरिवलीला. कारण की मला घरी जाता जाता दीड दोन, मला सोपारला जाता मला दीड दोन वाजतील. तर मी डायरेक्ट घरी जाऊ शकत नाही माझ्या एवढ्या रात्री, कारण की माझ्या एरियाचा जरा प्रॉब्लेम आहे. सो त्यामुळे मी इकडनं जाणार आता डायरेक्ट यशच्या घरी बोरिवलीला, आणि सगळेजण जाणार आहोत आम्ही लोक यशच्या घरी.
तिकडे आम्ही मजा मस्ती करणार
yes guys,
आणि तिकडे मजा मस्ती करणार, पण लिमिट क्रॉस नाही, थोडीशी.
मस्त.
नाही तर लात घालायला घालतील.
भरपूर. ते घालणारे, लाच घालणारे आहे तिकडे.
ए भाई उतरशील नाही तर ए एक नंबरला जातोयस. नाही नाही. ओके डालो ओके. हॅलो
ओके thanks बाबा.
हलवा
ओके आणि असायचं असायचं.
हलवा. पंतप्रधान पंतप्रधान सगळे झोपलेले आहेत आता झोपा.
बेडरूम. चला डायरेक्ट दादरवरून भेटू. चलो जस्ट आता आम्ही लोक पोहोचलोय दादरला.
दादरला जस्ट पोहोचलो. टाइम तुम्ही बघू शकता. टाइम बघा, उलट दिसतंय.
बारा सदतीस, साडेबारा वाजलेत. साडेबारा वाजता आम्ही लोक स्टेशनला पोहोचलोय. तर आता बघू आपण जाऊ आपल्या भावाच्या घरी. आपली पूर्ण टीम आहे आपल्यासोबत.
और हम लोग ने कैसा अलग से एक कमरा बनाया ना.
मेरा क्यूट बच्चा.
मला झोप आली आहे रे.
तू स्टोरी सांगतोय काहीतरी.
बाकी भाई आज मजा आली. आणि ऍक्च्युली खरं सांगायला गेलं तर आता तुम्हाला एक सीन सांगतो. काय होता, आम्ही लोक आता ट्रेनमध्ये बसलो होतो, सगळेजण आपापल्या फोनवरती बिझी होते. मी थोडासा भडकलो की काय तुम्ही लोक फोन बिनवरती टेपलेत, आपण सगळेजण बसलोय ना, सगळेजण फोनवरती टेपले तुम्ही, आपण मित्र सगळे टायमाना भेटतो. सगळ्यांनी आपले गपचूप फोन ठेवून दिले. आणि एकेकानी ना कशा तरी विषयावरनं विषय निघाला, एकेकानी ना भूतांच्या स्टोऱ्या सांगायला चालू केलं. आम्हाला असं वाटलं होतं साडे अकरा वाजता चालू केल्या भूताच्या स्टोऱ्या सांगायला. साडे अकरा वाजता, मी सांगतो ऐका, साडे अकरा वाजता भूताची स्टोरी सांगायला चालू केली आहे.
भाई जे मजा आली आहे ना खतरनाक.
मला एवढं माहिती टाइम,
पण जे मजा केली आहे ना, टाइम कधी गेला कळलं नाही.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
एक तास कसा गेलाय अजिबात नाही समजलं आम्हाला. म्हणजे एक तासाचा रस्ता असा मला वाटतंय.
तुला की तुला
एक तासाचा रस्ता असा मला वाटलं की आम्ही लोकांना दहा मिनिटात क्रॉस केलाय.
पंधरा मिनिट पण नाही वाटलं, दहा मिनिटं.
दहा मिनिटात आम्ही लोकांनी क्रॉस केला रस्ता असं आम्हाला वाटलं. म्हणजे एवढी मजा आली, सगळेजण इंटरेस्ट, म्हणजे सगळ्यांनी इंटरेस्ट घेतला त्या गोष्टीमध्ये, एक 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 करून, पण मजा आली. आता बाकी आपल्या भावाच्या घरी पण अर्धा विषय होणार आहे. यश
बाबा हो बाबा.
है ना? कारण की आम्ही असे सगळेजण एकत्र फक्त वादनाच्या दिवशीच भेटतो कधी कधी तरी.
या गाडीने आलेल्या प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी या गाडीने प्रवास करू नये.
तर चला बघू बाकी,
ही गाडी यार्डकरिता रवाना होईल.
चला डायरेक्ट जाऊ आपण आपल्या भावाच्या घरी. चलो चला, आम्ही लोक उतरलो आता बोरिवली स्टेशनला
बारा पर
हो गाईस, क्या बोलती पब्लिक.
आणि वाजलेत दीड पावणे दोन वाजलेत. आम्ही लोक आता बोरिवली स्टेशन उतरलो आणि आपल्या भावाच्या घरी चाललोय आम्ही लोक आता.
आज फुल नाईट आउट आहे.
आज खूप मजा आली आहे.
आज नाईट आउट मारणार आहे आपण.
नाही असा काही विषय नाही, बघू बघू.
घरी झोपणार आहे ढांग्याबरोबर.
तर आज खूप मजा आली वादन वगैरे करायला, भरपूर मजा आली आपल्या भावा लोकांसोबत. आता परत बघू कधीतरी प्लॅन करू. आता परत एकदा परत आता तर प्लॅन डायरेक्ट कुठेतरी फिरायला जायचंच करू, तेव्हा ब्लॉग येईल. पण आज मजा आली खूप, वादन वगैरे करायला खूप धमाल आली आज आम्हाला. तर बघूया आपला पुढे आपला कसा काय विषय,
हे बघ आमचं मंदबदक, दुसरं नवीन मंदबदक.
तर आपला बघू पुढे काय विषय येतो. आणि आता डायरेक्ट आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. सो तुमच्या सर्वांची मी आज इथेच रजा घेतो. सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय शिवराय. ब्लॉग तुम्हाला कसा आवडला हे कमेंटमध्ये नक्की कळवा मला. न आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला, गुड नाईट.
चला गाईस, बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.